शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत गव्हाच्या प्लॉटमध्ये आणि हा गहू आहे अजित 105. शेतकरी मित्रांनो, या गव्हाची लागवड आपण नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात केलेली होती. आता या गव्हाला 1.5 महिना पूर्ण झालेला आहे आणि या 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये आपण या गव्हाला आतापर्यंत 5 पाणी दिलेली आहेत. आपण बघू शकता की जमीन ही हलकी आहे आणि हलकी जमीन असल्या कारणाने या गव्हाला आपण आतापर्यंत 5 पाणी दिलेले आहेत. आता हा गहू ओंबीवर सुद्धा आलेला आहे. आपण घरी खाण्यासाठी गव्हाची लागवड करत असतो आणि या 1 एकरमध्ये आपण 50 ते 55 किलोचा गहू आपण यावर्षी ट्रॅक्टर चलित पेरणी यंत्राद्वारे पेरणी केलेला आहे. आपण हा गहू घरी खातो, त्यामुळे आपण या गव्हावर कोणत्याही खताचा वापर केलेला नाही आणि फवारणीसुद्धा आपण कोणत्याही प्रकारची करत नाही. गव्हावर मावा, तुडतुडे या रोगांचा प्रादुर्भाव होऊ नये आणि जमिनीतील बुरशीचा प्रादुर्भाव होऊ नये, त्यामुळे आपण यावर्षी गहू पेरणीनंतर 3 ते 4 दिवसानंतर आपण ट्रायकोडर्माची एक आवळणी किंवा फवारणी आपण यावेळेस केलेली आहे आणि त्याचा परिणाम आता तरी आपल्याला दिसत असून आपल्या गव्हावर कोणत्याही प्रकारचा सध्या तरी रोग किंवा आपल्याला काही मावा, तुडतुडे असं काही आपल्याला दिसत नाही. मागील 2 वर्षापासून आपण गहूची या शेतामध्ये लागवड करत आहोत आणि यामध्ये आपण रासायनिक खताचा वापर करत नाही. गहू पेरणीच्या पूर्वी आपण शेणखताचा थोड्या प्रमाणात वापर करतो आणि ज्यावेळेस गव्हाची पेरणी होते तर 8 दिवसाच्या कालावधीच्या अंतरात आपण ट्रायकोडर्माची एक आवळणी किंवा फवारणी करतो. आणि जर शक्य जर झालं, गोमूत्र जर मिळालं, जेव्हा ओंब्या वाळतात, वाळण्याच्या अगोदर आपण गोमूत्राची एक फवारणी करत असतो, पण ते गोमूत्र मिळण्यावर आहे. मित्रांनो, आतापर्यंत तरी गहू आपल्याला ठणठणीत आणि सुदृढ असा दिसत आहे. उंचीसुद्धा 1.5 फुटाच्या वर गेलेली आहे आणि 1.5 महिन्यात आपण आतापर्यंत 5 पाणी दिलेले आहेत. आता या समोरचं नियोजन, पाण्याचं नियोजन हे कसं राहतं किंवा रोगाचं नियोजन आपण कसं करतो हे आपण आपल्या पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला कळवणार आहोत. शेतकरी मित्रांनो, खाण्यासाठी गहू आपण घेत असल्यामुळे आणि याच्यामध्ये कोणत्याही रासायनिक खताचा किंवा फवारणीचा वापर करत नसल्याने उत्पादन हे थोड्या प्रमाणात कमी होतं आणि आपण आपला हेतूच आहे खाण्यासाठी असल्याकारणाने आपण उत्पादनाचं तेवढं काही बघत नाही. आणि मागील 3 ते 4 वर्षापासून बरेच शेतकरी वर्ग घरी खाण्यापुरता गव्हाचं उत्पादन करत आहेत आणि ते सुद्धा बिना खताचा, बिना फवारणीचा गहू घेत आहेत. आता फुटव्याचं जरी आपण प्रमाण बघितलं तर बऱ्याच प्रमाणात फुटव्याचं प्रमाण आपल्याला दिसून येतं, म्हणजे एका ठिकाणी 5-7 फुटवे आपल्याला सध्या तरी दिसत आहेत. आता ही जमीनच हलकी आहे, त्यामुळे आपण उत्पादनाची मोठ्या प्रमाणात अपेक्षा करत नाही. आता जे यानंतरचं नियोजन हे कसं असेल हे आपण नक्कीच आपल्या व्हिडिओमार्फत आपल्या प्रेक्षकापर्यंत पोहोचणार आहोत. त्यासाठी आपण जर active Agritech या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय विज्ञान.